चेअरमन साहेबांचा जो स्वतःचा हमपणाचा जो स्वभाव आहे त्याच्यामध्ये प्रत्येकानं आपापले अनुभव मांडले, परंतु मला दोन गोष्टी सांगायच्या आहेत तुम्हाला प्रामुख्यानं. नोकर भरतीच्या बाबतीत ज्यावेळी नोकर भरती करायची म्हणून एक सोंग काढले मी 3 शाखेंना विरोध आमचा नव्हता. ज्यावेळी नोकर भरती पहिली केली यांनी आणि त्या मिटिंगमध्ये दुसरी भरती करायच्या संदर्भात चर्चेच्या दरम्यान आम्हाला त्यांनी बोलवलं, त्यावेळी निमित्त लाड सर असं केलं की कारखान्याचा झालेला पराभव या गोष्टीचं निमित्त आणि त्याचं काय आपण आत्मचिंतन करूया म्हणून मिटिंग बोलवून त्या मिटिंगमध्ये हा विषय काढला. काढल्यानंतर मी स्पष्टपणे सांगितलं की बाबा समोर देसाई साहेब बसलेत की गेल्या इलेक्शनमध्ये त्यांनी एक नोकर भरती केल्यामुळं त्यांचा पराभव झाला आहे आणि सभासदांचा रोष निघाला आहे. तुम्ही ऑलरेडी एक केली आहे, आता आणि दुसरी करायची म्हणताय, 3 शाखा वाढलेत म्हणतात. मला इथं सगळी वडीलधारी मंडळी आहे, खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर त्यांनी सोंग कसं केलं बघा. मिटिंग झाली जानेवारी महिन्यात सर, आणि मार्चच्या आत जर शाखा सुरू नाही केल्या तर तिन्ही शाखा परत जातील म्हणून आम्हाला सांगितलं त्यांनी. शाखा आणि प्रत्यक्ष शाखा सुरू केल्या कधी, आत्ता ऑगस्ट महिन्यात. म्हणजे नोकर भरतीचं घबाड किंवा लाटायसाठी किंवा मी जे काल बोललो किंवा ज्या पद्धतीनं सरांनी सांगितलं किंवा काही संचालक मंडळांना आर्थिक प्रलोभन आणि जे पात्र उमेदवार नाहीत अशा लोकांची तुम्ही पेपरच्या माध्यमातून सगळं वाचलंच असेल, त्याचा उहापोह फार न करता. दुसरी गोष्ट, खरेदीच्या बाबतीत शेवटच्या मिटिंगमध्ये 78 लाख रुपयाचे भाड्याच्या जागेमध्ये फर्निचर करणारे हे चेअरमन आहेत. 78 लाख रुपयाचं फर्निचर खरेदी केले मामा, म्हणजे शिरोली, बिद्री आणि भोगावती ह्या 3 शाखेत. ठेवी वाढल्या म्हणतात, 88 कोटीच्या ठेवी ज्यावेळी देसाई साहेबांच्या नेतृत्वाखालची सत्ता होती त्यावेळी 88 कोटीच्या ठेवी होत्या. तुम्ही अहवाल साल बघितलं तर 31 मार्चच्या अखेर साधारणपणे 9 कोटी रुपयाच्या व्याज दिलं गेलेलं आहे. तर 9 कोटी गुणिले 7 वर्ष धरलं तर 63 कोटी ज्या ठेवी वाढल्यात हे नैसर्गिक वाढीनं वाढल्यात. कारण आपण शेतकरी जे केलेल्या एफडीचं व्याज सुद्धा कधी घरला न येता परत त्याची एफडी करतोय. हे ठेवीचं वाढ जे सांगतात ही ह्यांची नाही तर ह्याच्या मागं कर्मचाऱ्यांचं फार मोठं योगदान आहे. कारण त्याची आणि आपली जी निर्माण झालेली अटॅचमेंट असत्या त्या माध्यमातून ठेवी परत रूपांतरित होतात. तर दुसरी गोष्ट हे सांगतात की बँकेचा कारभार करत असताना आम्ही 117 कोटीची कर्ज वाटली, 44 कोटीवरून 117 कोटी म्हणजे जवळजवळ जर विचार केला तर त्या प्रमाणात नफा वाढला का? हे नफा निव्वळ नफा 1 कोटी 56 लाख आणि ढोबळ नफा 3 कोटी 76 लाख रुपये चालू अहवाल चालत आहे. जर ठेवी कर्ज जर एवढी वाढली असतील आणि सरासरी व्याज जर धरलं 12% तर 12 आणि 12 दोन्ही 24, साधारण 14 कोटीच्या पर्यंत नफा झाला, पण त्यावरती खर्च वजा जाता 5 कोटीपर्यंत नफा होणं गरजेचं अपेक्षित असताना वर्षात 3 कोटीची कुठं उधळपट्टी झाली हे विचाराची वेळ आलेली आहे.